शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण हे शिवसेना पक्षप्रमुखांच्या हस्ते होते कळमेश्वर नगरपालिकेच्या माध्यमातून या पुतळ्याचं उभारणी होत भव्य पुतळा आहे पण कळमेश्वरच्या जनतेची अशी इच्छा राहिली किंवा आहे या पुतळ्याचं अनावरण जोपर्यंत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे करत नाही तोपर्यंत या पुतळ्याचं अनावरण आम्ही करणार त्याच्यामुळे गेल्या गेल्या साधारण सात ते आठ महिन्यापासून हा पुतळा जनतेनं त्या समितीनं नागरिकांनी झाकून ठेवला होता छत्रपतींचा पुतळा अशा प्रकारे झाकून ठेवणं हे योग्य नव्हतं मधल्या काळामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून हा पुतळ्याचं अनावरण करावं अशी असं प्रपोजल आलं मंत्र्यांनी काही करावं उपमुख्यमंत्र्यांनी करावं पण जनतेने नकार दिला पुतळ्याचं अनावरण फक्त उद्धव ठाकरेच करतील त्याच्यामुळे आज आजची आजचा दिवस ठरला आणि छत्रपतींच्या पुतळ्याचं अनावरण आज संध्याकाळी सहा वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होईल मालवणच्या दुर्घटनेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं होणार हे पहिलं अनावरण आहे मालवणच्या पुतळ्या प्रकरणात भ्रष्टाचार झाला पुतळा कोसळला मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की तासी पंचेचाळीस किलोमीटर वारे वाहत असल्यामुळे पुतळा कोसळला पण जो अहवाल समोर आलाय त्यानुसार पुतळ्याला पुतळा निर्मितीसाठी अत्यंत निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरलं त्यानंतर पुतळ्याची उभारणी करताना सुद्धा योग्य व्य व्यवस्था केली नाही त्याच्यामुळे खिळे आणि इतर सामान कसं गंजलं होतं आणि त्यातून हा पुतळा कोसळला पण कळमेश्वरच्या पुतळ्याची पाहणी आम्ही केली आणि हा पुतळा योग्य पद्धतीनं उभारलेला आहे अशी आम्ही माहिती घेतली आज उद्धवजी जातील आणि पुतळ्याचं अनावरण होईल लोकार्पण होईल त्यानंतर नागपूर येथे उद्धवजी साधारण विदर्भातल्या काही प्रमुख लोकांच्या गाठीबाटी घेतील गाठीभेटी घेतील उद्धवजी शिवसेना ज्या मतदारसंघात निवडणुका लढण्यास इच्छुक आहे तेथील उमेदवार पदाधिकारी यांच्याशी चर्चा करते आणि आज रात्री परत मुंबईला परत

देवेंद्र फडणवीस अजित पवार यांनी घातलेला आहे हा महाराष्ट्र शिवरायांच्या नावानं ओळखला जातो आम्ही जेव्हा चांद्यापासून बांद्यापर्यंत म्हणतो हा महाराष्ट्र त्यातला चांदा म्हणजे चंद्रपूर लक्षात घ्या आणि तिथून या चांद्यापासून महाराष्ट्र अडाणीच्या घशात घालण्याची सुरुवात झालेली आहे ती हळूहळू बांद्यापर्यंत येईल एक शाळा चंद्रपूरची हा प्रश्न एवढा पुरता मर्यादित नाही संपूर्ण मुंबई अडाणीच्या घशात घालण्याचं काम धारावी प्रकल्पाच्या निमित्तानं सुरू आहे विदर्भामध्ये या शंभर ठिकाणी अडाणीचे बोर्ड लागले लाग लाग ला। आहेत जमिनीवर आपण नागपूरच्या भागात महत्वाच्या भूखंडाकडे लक्ष टाकलं तर ठिकठिकाणी अडाणीचे बोर्ड ठोकलेले आहेत खुंटे ठोकलेले आहेत शाळा गेल्या कॉलेजेस जातील अनेक ऐतिहासिक वास्तू अडाणीकडे दिल्या जातील आणि या राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीचे बूट चाटतील अशी एकंदरीत परिस्थिती आहे चंद्रपूरला भारतीय जनता पक्षाचे सन्मानिय मंत्री आहेत सुधीर मुनगेटवार त्यांचं याच्याविषयी काय म्हणणं आहे की अशा प्रकारे चांद्याची सार्वजनिक मालमत्ता अडाणीला देण्यासंदर्भात भारतीय जनता पक्षाची अधिकृत भूमिका काय आहे चांद्यावरून नागपूरला येतील अमरावतीला येतील सर्वत्र जातील महाराष्ट्रात बोलून चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्र अडाणीचा करण्याचा हा धोका आम्हाला दिसतोय पण महाराष्ट्रात जोपर्यंत खरी शिवसेना म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना उद्धव ठाकरे आमच्यासारखे महाराष्ट्रप्रेमी आहेत तोपर्यंत अडाणींचे स्वप्न आम्ही पूर्ण होऊ देणार नाही नरेंद्र मोदी हे अडाणींसाठी काम करतात हे जे राहुल गांधी म्हणतात ते आता महाराष्ट्रात सुद्धा दिसू लागलेलं आहे नरेंद्र मोदी हे अडाणींचे एजंट म्हणून काम करतात असं जे म्हटलं जात आहे ते आता हळूहळू महाराष्ट्रामध्ये स्पष्टपणे दिसू लागलेलं आहे आणि अडाणींचे इतर काही एजंट हे राज्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असल्यामुळे महाराष्ट्राची ही लूट त्यांना दिसत नाही आर्थिक योजना आणली आहे आणि जे पैसे देते लोकांना ते महाराष्ट्र महाराष्ट्रावर आर्थिक दो होत आहे आणि कर्मचाऱ्यांना पैसे देण्यासाठी सगळ्याकडे पैसे वाचणार नाही हे सत्य आहे सर्व योजना या राज्यातल्या बंद केलेल्या आहेत कर्मचाऱ्यांचे पगार यापुढे होतील की नाही सरकारी अशी चिंता सगळ्यांना वाटते अनेक ज्या सरकारी संस्था आहेत होमगार्ड असतील बरं का पोलीस दल असो त्यांनाही भविष्यात पगार मिळतील की नाही लाडका बहीण योजनेमुळे अशी भीती आता व्यक्त होते कारण निवडणुकीसाठी लाडक्या बहिणींची मतं मिळावीत यासाठी सर्व निधी हा त्या योजनेकडे वळवलेला आहे आणि एवढंच नव्हे तर या योजनेचं श्रेय घेण्यासाठी तीन पक्षामध्ये चढावळ सुरू आहे मी आजच पाहिलं मुख्यमंत्री लाडकी बहीण अशी योजना आहे बरोबर ना पण देवेंद्र फडणवीस यांनी सरकारी डेटा वापरून सर्व लाडक्या बहिणींना एक पत्र पाठवलेलं आहे त्याच्यामधून मुख्यमंत्री हा शब्द वगळून बरं का आपल्या लाडक्या बहिणींना त्याने जे पत्र पाठवलं त्यात मुख्यमंत्र्यांचा उल्लेखच टाळलेला आहे याचा अर्थ असा आहे की लाडक्या बहिणींचं श्रेय घेण्यासाठी तीन पक्षांमध्ये चढावळ सुरू आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण त्यातला मुख्यमंत्री शब्द वगळल्याची पत्र माझ्याकडे आहेत आणि स्वतः अशा हजारो लोकांना सरकारी डेटा वापरून देवेंद्र फडणवीस व्यक्तीशा पत्र लिहित आहेत की आम्ही हे कसं केलं तुमच्यासाठी भाजपने कसं केलं तुमच्यासाठी हे अत्यंत चिंताजनक असं प्रकरण लाडक्या बहिणीच्या निमित्तानं महाराष्ट्रात दिसतंय पर पर या महाराष्ट्रात दुसऱ्या कोणत्याच योजना गेल्या अडीच वर्षात झाल्या नाही तेवढी अक्कल आणि तेवढं व्हिजन या सरकारपासी नाही पण मध्य प्रदेश गोवा राजस्थान अशा ठिकाणी या लाडक्या बहिणींच्या योजना सुरू होत्या त्या योजना महाराष्ट्रामध्ये आणून फक्त निवडणुकीसाठी तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात कोणताही हप्ता जाणार नाही ही, ही हा निवडणुकीसाठी केलेला फंड आहे असं मी म्हणत नसून नरेंद्र मोदी प्रधानमंत्री म्हणतात बरं का हा भ्रष्टाचार आहे लाडकी बहीण योजना असं नरेंद्र मोदींनी वारंवार अनेक राज्यात जाऊन सांगितलेलं आहे त्याच्यामुळे ही योजना म्हणजे भ्रष्टाचार योजना अर्थ खाता अस्तित्वातच नाही अर्थ खाता अस्तित्वात नाही अर्थ खात्यात पैसे नाही आहेत खडखडाट आहे बरं का तिजोरी रिकामी आहे तरी योजना रेटली जाते ती फक्त मतांसाठी बंगलोर आदेश केमला ईडी पर भारतीय जनता पार्टी की कलेक्शन एजेंट है भारतीय जनता पार्टी के तिजरों में या खाते में जो पैसा जाता है गया है वो ईडी से माध्यम से जाता है सबसे पहले ईडी एक भ्रष्ट संस्था है ये सीतारामन जी के ऊपर जो अपराध या गुना दाखिल किया है वो क्यों है पैसा जमा किया है इलीगल तरीके से करेक्ट इसे हम खंडी बोलते हैं रंगदारी कहते हैं लेकिन उसके लिए सीतारामन जी ने जो किया है अर्थमंत्री के तौर पर तो ये पैसा जमा करने का काम अगर किसने किया है बीजेपी भी के लिए तो ईडी ईडी को टारगेट दिया जाता है कि आप इतने इतने लोगों को पकड़ लो और पैसा जमा करो हमारे मामले में ये हुआ है इस देश में कुछ अधिकारी ऐसे हैं ईडी के उनको सिर्फ यही काम के लिए रखा है आपको मालूम होगा कि एक व्यक्ति है जिसका नाम जितू नवला ने उसके ऊपर हमने विथ एविडेंस कुछ बातें कही थी जितू नवला वो किस तरह से ईडी के लिए काम करता हमने उसके ऊपर एसआईटी की स्थापना की लेकिन जब देवेंद्र फडनवीस की सरकार आ गई तो एसआईटी बंद कर दी करोड़ों रुपया धमकाकर ईडी के लिए जमा करता था, था जीतू नवलानी और ईडी के कुछ बड़े अफसर जिसके नाम में सत्य है सत्य दूसरे एक थे राजेश्वर सिंह अब वो बीजेपी के एमएलए है कहा उत्तर प्रदेश में ये सभी का अगर आप इतिहास और रिकॉर्ड देखें तो सभी ने बीजेपी के लिए पैसा जमा किया है बहुत बड़ा भ्रष्टाचार किया है एक व्यक्ति है जो जेल में है उसका नाम है रोमी भगत उसने तो मुंबई और देश में ईडी के नाम से दुकान खोला था और उसके साथ बीजेपी के बड़े नेता शामिल थे अब वो जेल में है तो ये अगर आप इतिहास देखें तो ईडी के ही लोग ज्यादा एक्सट्रोशन करते रहे देश में भ्रष्टाचार खत्म करने के मामले में लेकिन सबसे ज्यादा भ्रष्ट अगर कोई देश में है तो ईडी और सी है, और उसकी जिम्मेदार हमारे प्रधानमंत्री और देश की वित्त मंत्री है काय निर्मला सीतारामन निर्मला सीतारामन यांच्या गुन्हा दाखल झालेला आहे काय सांगाल काय बघा कोर्टाच्या आदेशानं गुन्हा दाखल झालाय हा काय कर्नाटकामध्ये काँग्रेसचं सरकार आहे म्हणून गुन्हा दाखल झालेला नाहीये जसं सीबीआयनं सीबीआय ही भारतीय जनता पक्षाची किंवा केंद्राची हस्तक आहे आणि त्यांच्या माध्यमातून कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पण येडुराप्पांवरती इतके मोठे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत ते मोकळे आहेत प्रश्न इतकाच आहे की निर्मला सीतारामन यांच्या विरोधात हायकोर्टानं आदेश दिलाय की खंडणीचे गुन्हे दाखल करा त्यांनी ज्या प्रकार निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून धमकावून ईडी सीबीआयचा वापर करून पैसे गोळा केली खंडणीच आहे ईडी आणि सीबीआय सारख्या संस्था गेल्या काही वर्षात दहा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या खंडणी गोळा करणारे एजंट म्हणून काम करत आहेत आम्ही महाराष्ट्रात पाहिलं आम्ही देशात पाहिलं ईडीच्या अनेक अधिकाऱ्यांनी वरिष्ठ पदावरील खाली आपले एजंट नेमून पैसे गोळा केले महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार असताना जितू नवलानी हा जो एजंट होता ईडीचा आणि भाजपचा त्याच्यावरती आम्ही गुन्हे दाखल केले पुरावे होते आमच्याकडे कोट्यवधी रुपये म्हणजे ईडीच्या कारवाई होतील अशा धमक्या देऊन कोट्यवधी रुपये घेणं आपल्या खात्यामध्ये अधिकृतपणे किंवा ईडीची कारवाई होऊ नये म्हणून पैसे घेणं हे करत होता आणि त्याला अधिकाऱ्यांचा आशीर्वाद होता फडणवीसांचा आशीर्वाद होता तसं नसतं तर सरकार चौकशी रद्द केलेली असौकशी होऊ द्यायला पाहिजे आता रोमी भगत नावाचा एक महात्मा जो भाजपच्या संबंधित आहे आणि ईडीच्या संबंधित आहे तो तुरुंगात आहे त्याने शेकडो कोटी रुपये गोळा केलेत आणि त्यातला बराच पैसा हा भारतीय जनता पक्षाच्या काही नेत्यांना दिला नाव लक्षात ठेवा रोमी भगत अर्थरोड जेलमध्ये हा भाजपचा एजंट आहे ईडीचा एजंट आहे आणि त्याचं प्रकरण दाबण्यासाठी वरच्या लेवलला प्रयत्न सुरू आहे या रोमी भगतचा बोलवता धनी ईडीचा एक जॉईंट डायरेक्टर आहे त्याच्या नावा सत्य आहे बर मैं बोल रहा हूं। दुसरा एक रिटार हो गया जो लखनऊ में एम एल ए है जब हमारी सरकार आएगी तो सबका हिसाब होगा सब हिसाब होगा का हो हम आमचं सरकार येऊ द्या या सगळ्यांचा हिशोब होईल ज्याने आम्हाला सगळ्यांना भाजपचे एजंट म्हणून त्रास दिलेला आहे आणि हे जे एजंट नेमलेले आहेत सर्वत्र रोमी भगतचा विषय मी लवकरच बाहेर काढणार आहे याच्यामागे कोणते भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत जे ईडीला हे एजंट नेमून आम्हाला त्रास देत होते कोट्यवधी रुपये धमक्या देऊन ब्लॅकमेल करून या रोमी भगतच्या माध्यमातून काढलेले आणि भाजपचे प्रमुख नेते आहेत याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि स्पष्ट गृहमंत्री आहेत त्यांना माहिती आहे त्यांनी हे समोर आणलं पाहिजे सत्य त्याच्यामागे ईडीचे कोणते अधिकारी आहेत आणि कोणत्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून रोमी भगती कामं करत होता त्याच्यामुळे खंडणी आपण जे म्हणताय निर्मला सीतारामन ही सगळी जे आता तुरुंगात आहेत ते सगळे ईडीची खंडणीखोर टोळी विरोधी पक्षा लोकान त्रास दिला उद्योगपतिना त्रास दिला व्यापार त्रास दिला ब्लैकमेल के ल, कोई लखनऊ में एमएलए बनकर बन बैठा है कोई यहां ज्वाइंट डायरेक्टर है ठीक है जो करना है कर लो क्या करोगे आप वापस जेल में डालोगे डाल दो लेकिन आप लोग बसने वाले नहीं दसरा पढ़ावा हम कल गोडावरा का है दसरा पढ़ावा न्यायालय लड़ाई इलेक्शन कमीशन की टीम मुंबई में थी जिसके बाद कल प्रेस कॉन्फ्रेंस लेकर उन्होंने कहा इम्पोर्टेंट बात थी कि जितने भी पॉलिटिकल पार्टी है उसके जो भी नेता है अगर उनके ऊपर कोई क्रिमिनल केस है तो वो उनको एडवर्टाइजमेंट के जरिए बताना होगा तो भैया इलेक्शन कमीशन साहब जो सभी भ्रष्ट लोग है जो बीजेपी में गए है उसका आप क्या करोगे जो सभी भ्रष्टाचारी बलात्कारी व्यभिचारी जो लोग आपके सरकार के साथ है आपके चुनाव आयोग का भी एक सरकार है हाँ मोदी जी के साथ है अमित शाह जी के साथ है उनके बारे में चुनाव आयोग की क्या भूमिका है बताइए क्या ये सब हमारे लिए है पूरे देश भर में सभी भ्रष्ट लोग जो आपके साथ है सरकार के साथ है उसके बारे में आपकी राय क्या है उस बारे में अगर चुनाव आयोग मार्गदर्शन करेगा तो देश के ऊपर मेहरबानी होगी प्रधानमंत्री ऑनलाइन तरीके से उद्घाटन किया जाएगा छह बार मेट्रो का उद्घाटन मोदी जी कर चुके हैं छह बार एक ही मेट्रो प्रोजेक्ट मोदी जी छह बार उद्घाटन कर दिया ये पहला प्रधानमंत्री है ये मैं देखा हूँ पहला प्रधानमंत्री है कि एक प्रोजेक्ट का छह बार उद्घाटन करते हैं कुछ काम नहीं किया प्रधानमंत्री को सर अक्षय अक्षय शिंदे के मामले में महाविकास आघाड़ी के एक नेता के होते जो तो है ऑडियो क्लिप ट्वीट किया गया है जिसमें ये बातचीत हो रही है कि मतलब जो स्थल है वो एनकाउंटर तो तो मतलब न नहीं नहीं होता होती हाईकोर्टा ने प्रश्न विचार ले मी काय सांगू हायकोर्टाचे प्रश्न विचारले चला एक दसरा मेळावा संदर्भातला दसरा मेळावा काय दसरा मेळावा यासाठी मागच्या वेळी न्यायालयीन लढाई लढायला लागली होती शिवसेनेला आणि त्यानंतर दसरा मेळावा शिवतीर्थावरती झाला होता आणि शिंदेचा आला मैदानावरती झाला होता यंदाचा दसरा मेळावाची उत्सुकता काय असणार खरं म्हणजे एकनाथ शिंदे त्यांचा दसरा मेळावा अहमदाबादला घेतला पाहिजे महाराष्ट्रात त्यांना दसरा मेळावा घ्यायचा तसा नैतिक अधिकार नाही कारण त्यांचा जो पक्ष आहे तो गुजरात मधून चालतो अहमदाबादमधून चालतो साबरमतीमधून चालतो किंवा गांधीनगरमधून चालतो तेव्हा त्यांचा जो गट आहे त्यांनी महाराष्ट्रात कशा करता घ्यावा दसरा मिळावा त्यांनी तो मेळावा गुजरातला घेतला पाहिजे किंवा गुजरातला अडाणींचं जे एक मोठी जागा आहे तर तिथे घेतलं पाहिजे आणि अडाणींना प्रमुख पाहुणे म्हणून बोलायला पाहिजे सन्माननीय महनीय प्रवक्ते म्हणून किंवा मोदींना बोलायला पाहिजे अमित शहाना बोलावलं पाहिजे या गटाचा महाराष्ट्राशी आणि मराठी अस्मितेशी काही संबंध नाही अजिबात नाही महाराष्ट्रातल्या शाळा सुद्धा जे लोक अडाणींना देत आहेत त्यांना या महाराष्ट्रामध्ये दसरा मेळावा शिवसेनेच्या नावाखाली घ्यायचा काही अधिकार नाही त्यांनी खरं म्हणजे धर्मवीर सिनेमा गुजरातीमधून काढायला पाहिजे महाराष्ट्र असे सिनेमे स्वीकारत नाही खोटे त्याच्यामध्ये सत्य नाही वास्तविकता नाही तर माझी मागणी आहे की सगळ्यात मोठं मैदान जर कुठलं असेल गुजरातमध्ये त्यांनी हा मेळावा गुजरातला घ्यावा किंवा प्रधानमंत्री जे हे आहे त्यांचं निवासस्थान फार मोठी जागा आतमध्ये तिथे एखादा मेळावा घ्यावा नक्की घ्यावा आणि तिथे त्यांनी ते जाऊन भाषणं करावी महाराष्ट्राला अक्कल शिकवू नये असल्या मेळाव्यात धर्मवीर प्रेम राज, चोपड़ा जी मैं हूँ <laughs> लेकिन मेरे नाम में प्रेम है और ये प्रेम हमें जनता ने दिया है ठीक है और चोपड़ा नाम से मुझे गर्व है नीरज चोपड़ा ने देश के लिए स्वर्ण पदक लाया है हम प्रेम चोपड़ा है तो क्या हो गया कलाकार है राजनीती मे कला करून की बहुत कमी आजकल उनको क्या समझता है पागल आदमी हो गद्दार आदमी हो बोलिये क्या है आपका सवाल ज्या पद्धतीने आपण म्हणतात की धर्मवीर पिक्चर आहेत बरोबर त्यांनी गोलमाल वन टू थ्री काढायला हवा होता त्यालाच अनुसरून शिरसाट म्हणत आहेत की राऊतांनी देखील एक विचार करायला हवा हो होता आणि तो म्हणजे दलाल नंबर वन म्हणत आहे आम्ही या महाराष्ट्राचे अस्मितेचे दलाल आहोत आम्ही अडाणीचे अमित शहा आणि मोदीचे दलाल नाही आहोत आम्ही या महाराष्ट्राच्या अस्मितेचे एजंट आहोत लक्षात घ्या चले थँक्यू